नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपल्याकडं आता एक 300 माल राहिला आहे मिक्समध्ये. आता हा 2.75 महिन्याचा माल आहे मित्रांनो. त्याचं सर्व लसीकरण झाले आणि नरमादी मिक्स आहे मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे, तुम्ही पाहू शकता. तर आषाढसाठी नर चालू आहे, विक्री चालू आहे नरांची आणि मादीची सुद्धा विक्री चालू आहे मित्रांनो. नर हा 1300-1400 ग्रामच्या आसपास आहे, मादी 1000, 1100, 1200 ग्रामच्या आसपास आहे मित्रांनो. तर पहा, कोणाला जर घ्यायचे असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम फ्रेश आणि ताजा माल आहे. कुठेही आपले पंख गेलेले नाहीत किंवा भोंडा माल नाही. एकदम हाय क्वालिटीचा माल मित्रांनो आपल्याकडे भेटेल. त्यांना कोणाला पक्षी घेऊन जायचं पाहिजे असेल त्यांनी स्वतः फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा मित्रांनो. आणि अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम खास पक्षी हा. तर मित्रांनो पहा, जर कोणाला आवड असेल, सवड असेल, छंद असेल तर आपल्या फार्मवर व्हिजिट करा मित्रांनो आणि पक्षी बुक करा. अंड्यासाठी एकदम खास पक्षी मित्रांनो हा कावेरी गावरान. तर आता जवळजवळ 2.75 महिन्याचा हा पक्षी होऊन गेला आहे. म्हणजे अजून एक 2 ते 2.25 महिन्यात हा पक्षी अंड्यावर येईल मित्रांनो. आणि नरसुद्धा एकदम टॉप क्वालिटीचा पाहू शकता तुम्ही. कुठेही भोंडा वगैरे नाही, एकदम चमकदार आणि फ्रेश माल आहे मित्रांनो आपल्याकडे. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि मित्रांनो, आपलं Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला आपल्या लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला यापुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.